बदनामी केली, खोटा गुन्हा दाखल केला, त्यांच्या कुटुंबाची वणवण झाली. या दबावामुळे त्यांना पक्ष सोडावा लागला, कुटुंब सोडावं लागलं, काकांच्या पाठीत खंजीर खुपसावा लागला बचावासाठी. त्याच्यामुळे पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार यांनी देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये अब्रू नुकसानीचा खटला दाखल करावा आणि मग बारामतीमध्ये जाऊन मतं मागावी.
Anil Deshmukh यांनी आरोप केलेला आहे की 100 कोटीचा जो आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता, मात्र तो विधान भवनाच्या पटलावर ठेवण्यात आला नाही.
सत्य आहे.
मी वाट बघत होतो आणि एक सत्ताधारी नेत्यालाच विदर्भातल्या
ब्लॅकमेल, त्यांना ब्लॅकमेल करण्यात आलं.
आवड ठेवण्याची त्यांची इच्छा म्हणतात, सत्ताधारी नेत्याची एकच इच्छा आहे.
त्यांना देशमुखांना कशा प्रकारे ब्लॅकमेल करण्यात आलं त्याला मी साक्षीदार आहे की तुम्ही त्यांच्यासमोर एक ॲफिडेव्हिट ठेवण्यात आलं होतं गृहमंत्री असताना, त्याच्यावर सही करा नाहीतर तुमच्या मागे ईडी लावू, हे 100 कोटीचं प्रकरण खंडणीचं लावू, हे त्यांना सांगण्यात आलं आणि त्या संदर्भात देशमुखांकडे पुरावे आहेत हे मी पाहिले आहेत.
राऊत साहेब, ते त्या कालच्या पत्रकार परिषदेत असं म्हणाले की मला ज्या वेळेला सांगण्यात आलं आणि मी जर सही केली असती तर सरकार त्याच वेळेला कोसळलं असतं. इतके गंभीर स्वरूपाचे आरोप होते.
खरं आहे ते त्यांना ब्लॅक होय, त्यांनी त्यांच्यावरती देशमुखांवर दबाव होता त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये की जे आरोप आहे 100 कोटीचे त्या संदर्भात ह्या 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 नेत्यांची नावं तुम्ही घ्या की त्यांच्या सांगण्यावरून मी हे 100 कोटीचं जे काय आहे खंडणी गोळा करतो आहोत, हे संपूर्ण बनाव आणि खोटा तो दावा होता. देशमुख साहेब झुकले नाहीत बरं का, ते लढत राहिले आणि शेवटी सुटले आणि ते जे बोलतायत ते सत्य आहे.
सामना.